श्री स्वामी समर्थ. आज सहा जानेवारी दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष कृष्ण दशमी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता देणारं ठरेल. आज तुम्ही हितसंबंध दृढ करू शकाल. व्यवसायामध्ये निर्माण झालेले नवीन हितसंबंध तुम्हाला मोठा लाभ देणारे ठरू शकतात. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज दिवसभरामध्ये अगदी छोट्या जरी तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी आल्या तरी सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करू नये. योग्य वेळी त्याच्यावर उपचार करावेत, कारण आज निर्माण झालेल्या ह्या छोट्या तक्रारी तुम्हाला दूरगामी त्याचे वाईट परिणाम देणाऱ्या ठरू शकतात. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आर्थिक क्षेत्रामध्ये ज्या मंडळींचं कार्य आहे अशा मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणारं ठरेल. कौटुंबिक सौख्याच्या बाबतीमध्ये आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आर्थिक स्थिरता लाभेल. आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. व्यावसायिक स्थिरतेच्या दृ व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनुकूलता दर्शवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. व्यावसायिकांसाठी आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा दिवस आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला साह्यभूत ठरणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना मात्र आज तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. आज थोडा दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग ऑफ व्हाईट आहे. स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक समस्या तुम्हाला भेडसावत होत्या त्या आज सुटण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण हे अनुकूलता प्रदान करणार आहे. आजचा दिवस हा तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या महत्त्वाकांक्षी योजना राबवण्याचा तुम्ही प्रयत्न करत होतात, आज त्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता लाभेल, कौटुंबिक सौख्यही प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आज चंद्राचं भ्रमण आहे. परंतु आज गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. शेअर्समध्ये, जमिनीमध्ये आणि मौल्यवान धातूमध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक असते त्यांनी आज विशेष दक्षतेनं निर्णय घ्यावेत.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. तुमच्या अडकलेल्या कामांना गती मिळण्याच्या दृष्टीनं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण हे उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आज तुमच्या सर्व कामांचा तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. स्वाती नक्षत्रामधील चंद्राच्या भ्रमणामुळे आज मकर राशीच्या व्यक्तींना कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. व्यावसायिक निर्णयांच्या दृष्टीनं आजचं स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला उपयुक्तता दर्शवतं. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. आर्थिक क्षेत्रामध्ये ज्या मंडळींचं कार्य आहे अशा मंडळींसाठी आजचा दिवस हा विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. एकंदरीतच भाग्यवृद्धी करणारं आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. आज मीन राशीच्या व्यक्तींनी सावधपणे निर्णय घ्यावेत. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाच्या निर्णयांना होकार देऊ नये. आज संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे.